कांद्यासारखीच असते ना? बघू. हो का? सेम कांदा ना?
मग तो जून झाला.
हा काय सेम कांदा.
सेम.
तेव्हा हा झाड आहे म्हणून तर तेवढी माती टिकले.
मुलांनी.
ते हो खाली खड्डा, आपल्या पायाखाली पण खड्डा असेल ना? हो बघ. <laughs> गुफा तयार झाली ना?
मग ते मी पण
खाली पूर्ण पोकळ आहे हो. या झाडामुळे एवढी माती तरी राहिली, नाहीतर ती पण वाहून गेली असती. हा बघ. हा कुठून आलाय खड्डा? हा ती बघ आहे बघ, ती बघ कातलाला वरती पण आहे बघ. हे जून झाले है ना?
बघा, जून नाही, ती तशीच आहे कवले.
कुठं आहे?
ही बघा इथं. ही आले ना.
मग काढ.
दुसरी कुठं बोलताय?
ती नाही ग, इथं वरती बघितलेली मी आता.
बघू.
हा कातलातच असेल. ही ना, ही हे जून झाले बघ.
दिसते काय?
काय ओरडते?
अगं, हे कांदा आहे. अरे कांदा आहे.
मग ते कांद्यासारखीच असते ना? बघू. हो का? सेम कांदा ना? फोड बघू त्याला. मग तेच ना, कांद्याची पात कशी असते तशीच आहे ना ही. मग तिला पण कांदाच असेल ना?
एक नाही, हा कांदाच आहे.
अगं मग कांद्यासारखाच असतो तो.
मग
हा रानटी कांदा आता लावलेली आणि आता मी कापतो, धर बघू. कांदाच वास पण चांगला आहे.
हात कापून.
कडक आहे.
मग तो जून झाला.
हा काय सेम कांदा.
सेम कांदाच आहे तो.
हा फक्त रान म्हणजे रानातला आहे. हो सेम कांदा का?
खा.
काय आलं कुठं आपल्याला माहिती नाही खातात का नाही. सेम हा बघ, कांदाच वाटतंय.
कांदाच आहे तो.
तिखटच आहे. दाखव खाता. तिखटच आहे. सेम नाही?
हम्म.